ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुन खोतकरांची आमदारकी रद्द करा, गोरंट्याल यांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जालन्याचे शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
किशोर पाटील हा मागच्या अनेक वर्षापासून खोतकरांसोबत काम करत आहे. धुळे विश्रामगृहावर 1.75 कोटी रुपये सापडले. त्यामुळे किशोर पाटील यांनी आतापर्यंत किती पैसे गोळा करून खोतकरांना दिले हे समोर यायला हवं. यासाठी किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी, अशी मागणी गोरंट्याल यांनी केली आहे. यासह खोतकर यांचे सदस्यत्व रद्द करून स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी गोरंट्याल यांनी करत जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना निवेदन दिलं आहे.
अंदाज कमिटीच्या नावाने 1.75 कोटी रुपये जे हस्तगत झाले, अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की 15 कोटीचा हा मॅटर आहे, ते 5 कोटी त्या दिवशी होते, पण 1.75 कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, LCBने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे, ते गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे PA. जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखाद्या कमिटीचा अध्यक्ष असतो, तेव्हा हा PA त्यांच्यासोबत असतो. हा PA म्हणजे वसुली करणारा PA. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं, म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे. 15 तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे CDR असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे, ते CDR गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि ते धुल्यामध्ये जे CC कॅमेरे लावलेले आहे, ते 5-7 दिवस जे किशोर पाटील थांबलं, ते CC कॅमेऱ्याचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर SITने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात. आपण जे दोषी असेल, जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्याने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे. पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका, तुमची फार चांगली प्रतिमा आहे. आणि या अर्जुन खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे, त्यात मी काल बोललो आहे सर्व पत्रकारांना आणि त्यांचे जे चेले चपाटे आहेत त्यांचे फार मोठे प्रकरण आहे. अनुज सारस्वत म्हणून एक उद्योगपती आहे, ठीक आहे, तो बँक करप्ट झाला, त्याचे काही जमीन चिखली बँकमध्ये आहे, पण ते कोणीतरी फेरोज म्हणून आहे जे तंबोली म्हणतात त्याला, खोतकरचे राईट हँड, शिवसेनाचे जिल्ह्याचे सेक्रेटरी के समन्वयक आहे ते, त्याने चिखली बँकला मॅनेज करून आप फेरोज अगोदर त्या चिखली बँककडून लोन घेतला. ज्या माणसाने लोन घेतला त्या माणसाने बँकात घाण ठेवलेली वस्तू घेत नाही, तरी घेतलं. घेतल्यानंतर त्याला 15 दिवसात पैसे भरावे लागतात, पण हे 15 दिवस न भरता 1 महिन्याची मुदत त्या बँकाने दिली आणि बँकाने जे उलटा सीधा केलं त्याबद्दल आम्ही बँकाला विचारणार आहे. पण एक मोठा पोलीस अधिकारी तिथं जाऊन फिरोज तंबोली याला त्याचा कब्जा दिलेला कब्जा.